आ, जे घटनेचे जे आतापर्यंत झालेली चौकशीमध्ये असे निष्पन्न होतो की तिथे जे ग्रामपंचायतचा चालू ऑन गोईंग कन्स्ट्रक्शन वर्क होता त्यामुळे दोन मध्ये झालेला जे काही वादविवाद आहे आणि त्यानंतर त्या प्रकरणामध्ये अजून कॉम्प्लिकेशन होऊन दोन्ही गटामध्ये हा भांडण झाला आणि त्यानंतर दोन्ही गटांनी एकमेकांविरुद्ध तक्रार दाखल केली आ, ले ले। काय घटना होती कालची नेमकी अक्कलकुव्याला दोन गुन्हे दाखल झालेले काय संदर्भ होता आणि काय नेमकी घटना नमस्कार काल अक्कलकुवा येथील सोरापाडा गावामध्ये एक ग्रामपंचायतचे चालू असलेले कामाचे पार्श्वभूमीवर दोन गटामध्ये भांडण झाली आणि त्यानंतर दोन्ही गटांनी एकमेकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला त्यामध्ये अक्कलकुवा पोलीस स्टेशनमध्ये क्राईम नंबर चारशे चोवीस दोन हजार अब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे तेहतीस एकोणऐंशी चौहत्तर एकशे अठ्ठ्याण्णव एकशे एक्क्याण्णव एकशे नब्बे एकशे पंधरा तीनशे बावन्न आणि तीनशे एकोणपन्नास त्याचबरोबर ॲट्रॉसिटीचे थ्री वन आर एस प्रिव्हेन्शन ऑफ ॲट्रॉसिटीचे थ्री वन आर एस कलम असे असा गुन्हा दाखल करण्यात आला नऊ लोकांविरुद्ध व इतर नऊ नोन अक्युज्ड आणि इतर लोकांविरुद्ध तसा गुन्हा दाखल करण्यात आला त्यानंतर समोरचे जे आ, आ, गट होतात त्यांनीसुद्धा त्यांची एफ आय आर त्यांची कंप्लेंटवरून एफ आय आर क्रमांक चारशे पंचवीस पब्लिक दोन हजार चोवीस हे दाखल करण्यात आली त्यामध्ये भारतीय न्यायसंहिताचे कलम चौहत्तर एकोणऐंशी एकशे पंधरा पोट कलम दोन तीनशे बावन्न तीनशे दहा पोट कलम पाच कलम पन्नास त्याचबरोबर प्रिव्हेन्शन ऑफ अट्रॉसिटी अगेन्स्ट एस सी एस टी कायदा अंतर्गत त्रिवन आर एस कलम अंतर्गत हा गुन्हा नोंदवण्यात आला त्यामध्ये एकूण बारा आरोपी व इतर आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे दोन्ही गुणांचा तपास सहायक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी अकलकुवा यांच्याकडे सोपविण्यात आलेला आहे आणि तपास सध्या सुरू आहे